मित्रांनो नमस्कार. ही आपल्याकडील एक पपईची व्हेरायटी आहे, तुम्ही बघू शकता. याला जमिनीपासूनच पपया लागणं सुरुवात होतं. बघा, इथूनच पपया लागणं सुरू झालं होतं. म्हणजे साधारणतः जमिनीच्या अर्धा फूट खालून. काय झालं की भरपूर पाऊस आल्यामुळे याच्यावर मिलीबगचा अटॅक झाला आणि मिलीबगमुळे हे बघा, एवढ्या पपया तुम्ही बघू शकता, ह्या खालच्या बाजूच्या खराब झाल्यात. आपण पपईवर काय कुठल्याच झाडावर केमिकलचा वापर करत नाही, त्याच्यामुळे इकडे थोडंसं दुर्लक्ष झालं सततच्या पावसामुळे. आणि हा इथून जो पूर्ण फळं लागले होते ते इथून एवढेच पूर्ण फळं मला काढून टाकायचं काम पडलं. ही एक उत्कृष्ट व्हेरायटी आहे आणि हिचं वैशिष्ट्य म्हणजे याच्या पपया झाडावरच पिकतात. हे बघा, आणि खालून अर्धा फूट भाग सोडून दिला की लगेच पपया चालू होतो. या व्हेरायटीचं संकलन आम्ही केलेलं आहे आणि दरवर्षी याचं बियाणं सांभाळून ठेवून ते मित्रांना पण पाठवण्याची व्यवस्था आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, हे बघा, असा पपई झाडाला पाळी येते आणि ही नॅचरल पिकलेली पपई आहे, म्हणजे झाडावरची. त्याच्यामुळे ही जी व्हेरायटी आहे ही व्हेरायटी सगळ्यात चांगली आहे. ह्या दोन व्हेरायट्या आणि ही इकडे एक परत तिसरी व्हेरायटी आहे. तर ही मला मित्रांना पाठवलेली आहे. त्याचं असं म्हणणं आहे की ही देशी व्हेरायटी आहे, ज्याला गावरान पपई म्हणतात. तर तुम्ही बघू शकता, याला पण चांगले मोठ्या प्रमाणात फळं आलेले आहेत. तर बघूया आता, कारण जोपर्यंत फळ झाडावर पिकत नाही तोपर्यंत हे म्हणजे ओळखायला कठीण जाते की ही देशी आहे की कुठली आहे म्हणून. परंतु फळं छान लागलेली आहेत आणि आम्ही हे सगळे जे फ्रूट आहेत ते फ्रूट घरीच वापरतो. त्याच्यामुळे वर्षभर एवढ्या जरी पपया आम्हाला खायला मिळाला तर आरोग्यासाठी खूपच ते लाभदायक होईल. आणि हे झाड आता पिकायला सुरुवात झाली. हे बघा, हे पिवळ्या पिवळ्या होऊन राहिल्या म्हणजे हे आता पिकायला सुरुवात झाली. आणि आता इथून संपूर्ण हिवाळाभर ह्या पपया आम्हाला मिळत राहतात. हे बघा, ही तर एकदम छान पिकली.
आणि अशाच प्रकारे हे इकडलं तिसरं झाड, याला पण तुम्ही बघू शकता, मस्त छानपैकी पपया लागल्या. आणि विशेष म्हणजे जमिनीपासून 3च फूट अंतरावर, तसं तर ते एक अर्ध्या फुटापासूनच पपया लागल्या होत्या याला, परंतु त्याच्यावर मिलीबग आल्यामुळे आपण ते खालच्या जेवढे पपया आहेत तेवढ्या काढून टाकल्या. साधारणतः तुम्ही इथं बघू शकता हे सगळ्या पपया आपण काढून टाकल्या, कारण कसं आहे की त्याच्यावर मिलीबग आला होता आणि तो झाडावर अटॅक करून राहिला होता, झाड खराब करून राहिला होतं. त्याच्यासाठी आपण काय केलं, इथं हा एक पेपर बांधला आणि या पेपरला ऑइल, नीम ऑइल जे असते ते लावून दिलं. म्हणजे इथून मिलीबग झाडावर, इथून खालून जमिनीवरून झाडावर चढतो आणि इकडे जाऊन मग हे पपया खराब करतो. तर मिलीबग आता काय करतो, असा इथपर्यंत चढला की इथंच तो ट्रॅप होऊन जातो, याच्यावर त्याला चढता येत नाही, कारण याला चिकट तेल लावलेलं आहे, त्याच्यामुळे इथून वर जात नाही. म्हणून आता वरचे जे पपया आहे ते छान राहतील. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यावर कुठल्याही प्रकारचं केमिकलचा स्प्रे घ्यायची गरज पडणार नाही, कारण त्याला इथून चढताच येणार नाही वर. मिलीबग चढला की मग नंतर तो सगळ्या पपयाचं नुकसान करतो आणि व्हायरस वगैरे अशा वेगवेगळ्या बिमाऱ्या त्याच्यावर येतात. तर मित्रांनो, ही होती पपईविषयी माहिती. पपईची आता आपल्याकडे सध्या 2 व्हेरायटी आहेत आणि दोन्ही व्हेरायटी आता पिकायला सुरुवात झाली.